चला आज बनवूया आपण तेंडलीची भाजी. तर त्यासाठी मी इथे बघा कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकले. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण याच्यामध्ये ना लसूण ठेसून घेतला मी, तो टाकायचा आहे. म्हणजे लसूण 4-5 पाकळ्या ठेसून टाकल्या ना तर भाजीला चव छान येते. तर लसूण 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे आणि लसूण कढीपत्ता एकदम असा डार्क होईपर्यंत फ्राय करून घेऊ तेलामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये आपण एक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान गुलाबी रंग होईपर्यंत फ्राय करून घेऊया. कांदा बघा फ्राय झाल्यानंतर आपण एक टमाटा घेतले. टमाटा पण आपल्याला असा 2-3 मिनटं छान फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकू 1 चमच हळद आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता मी चण्याची डाळ बघा भिजून घेतलेली आहे. तर 2 चमच एवढी आपली ही चण्याची डाळ आहे. ह्या भाजीमध्ये चण्याची डाळ खूप छान लागते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं 1 मिनटं. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि तेंडली बघा मी इथे पाव किलो तेंडली आहे, तर एकदम कवळी भेटली होती छान अशी, बारीक बारीक मी कट करून घेतलेली आहे. हे बघा किती छान हिरवीगार अशी आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपण याच्यात भाजी शिजन एवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. तर पाणी आपण थोडंसं टाकलं याच्यामध्ये आणि झाकण ठेवून याला 5 मिनिटासाठी छान शिजून घेऊया. स्लो गॅसवर शिजून घ्यायची. 5 मिनटं झालेत बघा, तर आपली भाजी एकदम मस्त अशी तयार झाली. मध्ये मी 2 वेळाला हलवलं होतं. हे बघा पाणी पूर्णपणे आटलंय. तुम्ही हवं त्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता. तर गॅस आपण बंद करूया. तर तयार झाली आपली झटपट अशी ही तेंडलीची भाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.